गणपती बाप्पा स्पेशल मोतीचूर लाडू एकदम साप साध्या सोप्या पद्धतीने कसे करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, त्यामध्ये चिमूटभर साखर आणि चिमूटभर खायचा सोडा घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ पातळ असं बनवून घ्यायचे, म्हणजे त्याची स्लरी बनवून घ्यायची. तर इथं मी एक वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाणी आणि त्याच्यावर थोडंसं म्हणजे एक चमचाभर पाणी मी इथं घातलेलं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे आणि मस्त अशी त्याची स्लरी तयार आहे. बघा, तुम्ही बघू शकता त्यातल्या गाठी पण पूर्ण फुटलेल्या आहेत आणि मस्त अशी त्याची स्लरी तयार झालेली आहे. आता लगेच आपण बुंदी पाडून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं, तेल कडकडीत गरम करायचं आणि अशी एखादी पिठाची चाळण किंवा मोदक पात्राची चाळण किंवा जी तुम्ही खोबरं किसण्याची किसणी असते ती घेतली तरी चालेल. त्याच्यावर थोडं थोडं पीठ घालायचं आणि मस्त अशी बुंदी पाडून घ्यायची. खाली लक्ष द्यायची नाही द्यायचं नाही की बुंदी मोठी पडते की बारीक पडते. मस्त अशी बुंदी आपल्याला पाडून घ्यायची आहे. गॅस एकदम मोठाच ठेवायचा आहे, अजिबात बारीक करायचं नाही, नाहीतर बुंदी तुमची तेल जास्त ओढून घेणार. तर मोठ्याच गॅसवर आपल्याला ही बुंदी दोन ते तीन सेकंद मस्त अशी तळून घ्यायची. ती लगेच कुरकुरीत होते दोन ते तीन सेकंदात, अजिबात वेळ लागत नाही. आणि त्याला सतत असं हलवत राहायचं म्हणजे छान अशी बुंदी तळली जाते. दोन ते तीन सेकंदानंतर थोडीशी ती हाताने अशी दाबून बघायची, कुरकुरीत झाली की आपल्याला ही बुंदी काढून एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. बुंदी करायला अगदी सोपी आहे, अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही कुठली पण चाळण वापरू शकता. जे मी हे झाऱ्या आपण वापरला आहे त्यांना पण तुम्ही बुंदी करू शकता. तर ही बुंदी इथं आपली झालेली आहे. आता ही थंड करून घ्यायची. पूर्ण थंड झाल्यानंतरच काय करायचं, ही मिक्सरमध्ये घालायची आणि आपल्याला मिक्सर थोडा चालू बंद चालू बंद करून ही बारीक करून घ्यायची आहे. ही मी दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. हे बघा, मस्त अशी बुंदी बारीक झालेली आहे. एकदम पण पीठ करायची नाही, ती वरवरीत अशी ठेवायची. आता पाक करून घेऊया. त्याच्यासाठी मी एका भांड्यामध्ये एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेले आहे. एकाच वाटीने आपल्या सगळ्या पीठ वगैरे सगळं घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित व्यवस्थित असं हलवून आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस मोठा ठेवायचा, त्यानंतर मीडियम गॅस करायचा आणि त्याच्यावर आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, लगेचच पाक तयार होतो. आता इथं पाक चिकट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता दोन ते तीन सेकंदात इथं पाक तयार होतो. त्याच्या आधी आपल्याला ह्याच्यामध्ये फूड कलर काढून घालून घ्यायचा आहे. इथं मी ऑरेंज कलर वापरलेला आहे, तुम्ही कोणताही कलर वापरू शकता. हे बघा, दोन तीन सेकंद झाल्यानंतर इथं आपला एक तारी पाक तयार आहे. तर बोटाने बघू शकता तुम्ही कशी तार पकडली जाते. हे बघा, इथं आपला मस्त पाक तयार आहे. आता लगेचच आपल्याला याच्यामध्ये जी बुंदी आहे ती घालून घ्यायची आहे. गा गॅस आपल्याला चालूच ठेवायचा आहे आणि ही बुंदी व्यवस्थित त्या पाकामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे एक दोन ते तीन मिनटं. थोड्या वेळानंतर ती थोडीशी घट्ट व्हायला लागते बुंदी.
हे दोन ते तीन मिनटं छान असे परतल्यानंतर आपल्याला काय करायचं तर ह्याच्यामध्ये इथं मी मगजबी वापरलेले आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरले तरी चालतात तुमच्या आवडीप्रमाणे. त्याचबरोबर इथं अर्धा चमचा वेलची पावडर घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हा गॅस बंद करायचा आणि बंद गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित दोन मिनटं असं परतवून घ्यायचं आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्ण पण थंड करायचं नाही, थोडं कोमट असतानाच याच्यापासून आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, लगेच लाडू तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही आणि मस्त असे आपले मोतीचे लाडू हाताने वळण्यासारखे पण ते तयार होतात, एकदम मस्त मौसूद. हे बघा किती छान दिसत आहे लाडू. तुम्ही पण या पद्धतीनेच करून बघा आणि प्रमाण एकदम अचूक आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि अजिबात वेळ लागत नाही लाडू बनवण्यासाठी. तर ह्याच पद्धतीने लाडू बनवून बघा, खाऊन बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.